एकमेकांचे तोंडही न बघणारे दोन नेते समाजासाठी एकत्र. एकोणतीस सप्टेंबरला काय आहे सोलापुरात? पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सोलापुरात अधिवेशन आयोजित केले आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष महेश कोठे व माजी आमदार नरसय्या आडम यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. यापूर्वी एकमेकांच्या विरोधात दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेले कोठे आणि आडम हे दोन्ही नेते मधल्या काळात एकमेकांचे तोंडही बघत नव्हते. अनेक राजकीय व्यासपीठावर एकमेकांना बोलत नव्हते, परंतु लोकसभा निवडणुकीनंतर ते आता एकमेकांना बोलत आहेत आणि आता समाजासाठी एकत्र आले असून विधानसभा निवडणुकीनंतर समाजाचे दोन आमदार सोलापुरात असतील असा विश्वास माजी आमदार आडम यांनी व्यक्त केला आहे.
एकोणतीस तारखेला पद्मशाली पश्चिम महाराष्ट्राचं अधिवेशन सोलापूरमध्ये अ, अक्कलकोट रोडला आमचं जे मार्कंडे शॉपिंग सेंटर आहे त्या ठिकाणी होतं आहे आणि ह्याच्यासाठी सकाळी साडेआठ वाजता पहिल्यांदा आमचं झेंडावंदन होईल आणि नऊ वाजता सुशीलकुमार शिंदे आणि प्रणितीताई यांच्या हस्ते उद्घाटन अधिवेशनाचं होईल. ते बोलतील आणि मग त्यांना अकलूजला जायचं असल्यामुळं पुढचं अधिवेशन आम्ही सगळेजण बाकीचं कंटिन्यू करू. हे अधिवेशन सत्र वन एक, सत्र दोन आणि त्याच्यानंतर महिला विंगचं आणि युवक अध्य युवकांचं हे वेगवेगळं त्याचे चर्चा होईल, चर्चासत्र होतील आणि त्या चर्चासत्रातून ज्या ज्या मागण्या जे जे लोक बाहेरचे येतील त्याचा सगळा आढावा घेऊन शेवटी शासनाला हे करण्यासाठी तसे ठराव मांडले जातील आणि त्या ठरावाचा पाठपुरावा समाज करेल.
आणि ह्या अधिवेशनाला कुठून कुठून लोक येणार? महाराष्ट्रातून कुठून कुठून येणार?
पश्चिम महाराष्ट्रातले जास्तीत जास्त पुणा नगर, त्याच्यानंतर संगमनेर, पिंपरी चिंचवड या भागातले लोक जास्त प्रमाणात येणार आहेत. त्याशिवाय इतर जे प्रांत आहेत, आम्ही मराठवाडा, विदर्भ यांना सुद्धा इन्व्हाइट केले, ते सुद्धा काही लोक त्याच्यामध्ये समाविष्ट होतील.
मलाही आमंत्रित होतं, परंतु इथं कोर्टात केस असल्यामुळे मी दिल्लीला गेलो नाही. त्या ठिकाणी पाच टक्के जी एस टी लावा अशी त्यांची मागणी आहे. केवळ देशामध्ये पासष्ट लाख हे विडीवर काम करतात, वीस लाख आदिवासी हे तेंदूपत्ता तोडतात, तंबाखू पिकवणारे पंधरा वीस लाख शेतकरी आहेत. असं एक कोटीच्या वर आहे. या प्रश्नावर मनमोहन सिंगाशी अठ्ठावीस मिनिटचे अठरा हजार कामगार बेकार झाले. किती लोकांना पर्याय मिळाला?
तर विडी उद्योगाला पर्याय नाही. विडी उद्योगावरचे जे संकट आहेत, धूम्रपान विरोधी संकट तुम्हीच आणला, मोदी आल्यापासून सुरू झालं. तुम्ही शंभर टक्के त्याच्यावर आरोग्याच्या सूचना, सिगरेटला रान मोकळं सोडलात आणि बिडीवर तुम्ही हे केलं. आणि सगळ्यात मोठं घातक त्याने हे केलं, आमचे बिडी कामगाराच्या मुलांना, बिडी कामगारांना आरोग्याच्या सवलती होत्या, शिक्षणाच्या सवलती होत्या. दोन हजार सोळा पासून बंद केलं, स्फोट होऊ नये म्हणून जनरल निधीमधून पैसे देऊ लागले. आज विडी कामगारांचे प्रश्न फार भयानक आहेत. आज सरकारी दरबारी तीनशे सत्तावन्न रुपये पन्नास पैसे हजाराला मजुरी आहे आणि आज आम्हाला मिळतात दोनशे वीस रुपये पन्नास पैसे.